डायरेक्ट.
हो. नमस्कार, मी विश्वास उटगी. 3 WAYS news चॅनलमध्ये आजचा जो विषय आहे तो अर्थातच अर्थकारणाचा आहे. LIC ही सरकारी कंपन्यांवरती आणि विशेष करून मोदी सरकारने किंवा भारत सरकारच्या वित्त मंत्रालयाने काही सूचना केल्यानंतर का काही ठराविक कंपन्यांवरतीच मेहरबान होते, हा प्रश्न आता लोकांना पडलेला आहे. अदानी आणि अंबानींचे शेअर्स मार्केटमध्ये कधीच पडू दिले जात नाहीत. याच्या मागचं गुपित या देशातल्या बँका आणि या देशातली अर्थातच भारतीय आयुर्विमा, ज्याला आपण LIC म्हणून ओळखतो, यांच्याकडे जो पैसा आहे तो अर्थातच या देशातल्या ज्यांनी LICच्या पॉलिसीज घेतल्या त्यांचा प्रीमियम त्यांच्याकडे जमा होतो आणि बँकांमध्ये ज्यांच्याकडे ठेवी आहेत बँकांमध्ये, त्या ठेवी याच खऱ्या अत्यंत महत्वाच्या आहेत. मग बँका आणि LIC त्यांच्याकडे असलेले हे रिसोर्सेस म्हणजे इन्व्हेस्टेबल फंड्स, गुंतवणूक योग्य त्यांच्याकडे रोजच्या रोज हजारो हजारो कोटी उपलब्ध आहेत. याचा गुंतवणुकीविषयीचा जो निर्णय असतो तो अर्थातच वरिष्ठ पातळीवरती घेतले जातात. आणि गेल्या 10-11 वर्षात मोदी सरकारच्या सूचनाभर हुकूम या संस्था, ज्याला हल्ली डोमेस्टिक इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टर्स असं एक नाव आलेलं आहे, या निमित्ताने मी काही सांगू इच्छितो की आत्ता अदानी पॉवरने त्यांच्या एकूण 11 कंपन्या आहेत, त्या सेबीमध्ये लिस्टेड आहेत. त्यांनी एक नॉन कन्व्हर्टेबल डिबेंचरचा इश्यू काढला. त्याच्यावरती तो 50 वर्षाच्या पिरियडचा आहे आणि त्याच्यावरती 7.50% हा रेट ऑफ, म्हणजे ह्याला आपण म्हणतो रेट ऑफ रिटर्न आहे. आता हे डिबेंचर बॉन्डच्या स्वरूपात असतात, हे मार्केटमध्ये विक्रीला असतात, विक्रीला ठेवणारी कंपनी असते आणि विकत घेणारे कुठलेही संस्था असू शकतात, असायला पाहिजेत. हे जेव्हा मागच्या आठवड्यामध्ये अदानी पॉवर कंपनीचे नॉन कन्व्हर्टेबल डिबेंचर्स जेव्हा मार्केटमध्ये आले, तुम्ही लक्षात घ्या, माहिती अशी मिळाली की एक सिंगल परचेजर आहे, त्याने सगळे 5,000 कोटीचे नॉन कन्व्हर्टेबल डिबेंचर्स विकत घेतले. आणि कोण? तर LIC. म्हणून मी LIC आणि बँकांविषयी जी प्रस्तावना केली ती यासाठी, म्हणजे बाकी कोणीही गुंतवणूकदार नाही, LICने आपल्याकडचे 5,000 कोटी रुपये, ही छोटी रक्कम आहे नाही, बिलकुल नाही, ती गुंतवणुकीसाठी अदानीकडे सोपवली 50 वर्षाच्या बोलीने. मग प्रश्न असा निर्माण होतो की भारत सरकारच्या मालकीची LIC जी खरं म्हणजे महारत्न आहेच, साधीसुधी कंपनी नाही आहे आणि देशासाठी 1956 सालापासून LICचं मोठं योगदान आहे. म्हणजे या देशातलं सार्वजनिक क्षेत्र, या देशातलं खाजगी क्षेत्र, या देशातली शेती व्यवस्था यांना प्रचंड मोठा पुरवठा LICने केलेला आहे. पण गेल्या 10-11 वर्षामध्ये LICतली जी काही गुंतवणूक आहे ती मार्केटमधल्या गुंतवणुकीच्या त्यांच्या ताकदीच्या जोरावरती त्यांचा प्रचंड नफा पण आहे आणि नफ्याची ताकद आता LICचं बॅलन्स शीट, त्यांचा नफा जबरदस्त आहे. पण म्हणून कोणते शेअर्स घ्यावेत आणि कुठे गुंतवणूक करावी याविषयी गुंतवणुकीचे काही नियम आहेत ना. त्या नियमामध्ये भारत सरकारच्या एक अंगीकृत व्यवसाय म्हणून LIC corporation of India 1956च्या कायद्यान्वये त्याच्या पुढे जो अग्रक्रमाने कुठे गुंतवणूक करावी याविषयी काही सूत्र आहेत. त्यांच्याकडे गुंतवणुकीसाठी हजारो कोटी रुपयाचा पैसा असेल आहे, पण त्यांनी अदानीचे सगळेच्या सगळे नॉन कन्व्हर्टेबल डिबेंचर एका झटक्यात एका सिंगल ट्रान्झॅक्शन मध्ये का बरं घ्यावेत, या प्रश्नावरती खरं म्हणजे आता चर्चा करण्याची गरज आहे. कारण शेवटी हा पैसा सर्वसामान्य लोकांच्या प्रीमियम मधून त्यांच्याकडे आलेला आहे, बँकांमधून ठेवीच्या मार्फत आलेला आहे. त्यामुळे याची गुंतवणूक मार्केटमध्ये काही लोकांच्याच भल्यासाठी म्हणून करणं असं जर धोरण असेल तर त्याच्यावरती नक्कीच भारतातल्या जनतेने प्रश्न उपस्थित करणं आवश्यक आहे. आणि म्हणून प्रश्नच आहे की या LICने केलेली गुंतवणूक याच्यामध्ये जर AI मध्ये आमच्या एका मित्राने प्रश्न उपस्थित केले आणि माहिती काढली आणि ती माहिती बरोबर आहे. हल्ली तुम्हाला माहिती आहे की गुगलवरती या गोष्टी होतात, AI मध्ये ही माहिती मिळते, ग्रोकवरती तुम्ही प्रश्न विचारा तुम्हाला कळतं की हा LICचा निर्णय बरोबर आहे का चूक आहे. आणि चूक यासाठी आहे की गुंतवणूक फायदेशीर होईल का नाही होईल हा पुढचा भाग आहे. LICची क्षमता आहे की नाही हा पुढचा भाग आहे. LIC क्षमता आहेच, पण LIC ही वेळोवेळी भारत सरकार आणि भारत सरकारने इशारा केल्यानंतर काही कॉर्पोरेट यांचेच शेअर का घेते, यांनाच निधीचा पुरवठा का करते, असा खरा प्रश्न आहे. आणि इथे ज्याला क्रोनिझम, भांडवलशाही क्रोनिझम म्हणजे क्रोनी कॅपिटलिझम हा जो शब्दप्रयोग विशेष करून आत्ता जो प्रचलित आलेला आहे, तर हा क्रोनिझम म्हणजे एक दोन भांडवलदारांच्याच मागे भारत सरकार उभं राहतं आणि त्यांना पडू देत नाही आणि त्याकरता आपल्या वित्तीय संस्था, बँका आणि विमा त्यांच्या दिमतीला, मदतीला, सावरणाऱ्याला उभं करतं. आणि म्हणून प्रश्न येतो क्रोनिझम. हा क्रोनिझम इथे सिद्ध होतोय. अहो, नॉन कन्व्हर्टेबल डिबेंचर्स 5,000 कोटीचे एका झटक्यात घेणं म्हणजे कोणीच बाहेर नव्हता, कोणी परचेस नाही, असं काही नाही, असं नसतं. त्यामुळे खुलासा जर करायचा झाला तर एक नियम आहे गुंतवणुकीचा की कुठल्याही गुंतवणूकदाराने जसे कोंबडी एकाच बास्केटमध्ये अंडी देणं तर ती अंडी फुटण्याचा संभव असतो. All eggs in one basket he theory इन्व्हेस्टमेंटमध्ये कधीही उपयोगाची नाही आहे. ती अंडी फुटण्याचा संभव असतो, म्हणजे आपली गुंतवणूक नासली जाऊ शकते. आणि म्हणून जेव्हा हे विक्री करता बॉन्ड आले अदानी पॉवर कंपनीचे, त्यासाठी बायर्स मार्केटमध्ये कोणी असू शकतं, व्यक्ती असू शकते, संस्था असू शकतात, पण एकाच संस्थेने हे सगळं उचलणं आणि मदत करणं याच्यामध्ये निश्चितपणे आदेश आहे. आणि LIC सारख्या संस्थेने ज्या ठिकाणी गुंतवणुकीचे निर्णय हायेस्ट लेवलला होतात त्या ठिकाणी all eggs in one basket हे कसं काय करू शकते LIC? क्षमता आहे की नाही प्रश्न, क्षमता आहेच, पण त्यांनी हे करणं, त्याला हेतू पुरस्कार त्यांनी करणं आणि तो नेक्सस म्हणजे साठगाठ असणं असा त्याचा अर्थ होतो. आणि म्हणून या देशातल्या पार्लमेंटमध्ये हा प्रश्न उपस्थित होणं अत्यंत आवश्यक आहे. जनतेच्या पैशावरती या देशातल्या कॉर्पोरेट भांडवलदारांना अशा तऱ्हेने निधी पुरवठा करणं हे LIC कडून अपेक्षित नाहीये, बँकांकडून पण अपेक्षित नाहीये, पण ते होताना दिसतं. म्हणून अदानी पॉवरचे हे 5,000 कोटीचे नॉन कन्व्हर्टेबल डिबेंचर्स, आणि शेवटी अदानी करतो तरी काय? अदानीने यापूर्वी जर ट्रॅक रेकॉर्ड जर बघितला, जो AI मध्ये आता आमच्या मित्राने काढून बघितलं, उत्तर काय आलं की जुनी कर्ज फेडण्याकरता ही नवीन कर्ज तो उभी करतो आणि रिफायनान्स त्याचं हे सतत चक्र चालू असतं. म्हणजे अदानीची कर्ज बँकिंग व्यवस्थेत आणि वित्तीय व्यवस्थेत जगभर आहेत, तिथली एका ठिकाणचं कर्ज फेडण्याकरता दुसरीकडे कर्ज उभं करायचं, याकरता क्रोनिझम म्हणजे अदानी आणि मोदीचं मॉडेल काम करतं. हिंडनबर्ग इथे सिद्ध होतोय. आणि हिंडनबर्गने जेव्हा प्रश्न उपस्थित केला आणि जवळजवळ 9 ते 10 लाख कोटी रुपये अदानीचे शेअर्स पाण्यात गेले 10 दिवसामध्ये, नंतर पुन्हा त्याचे शेअर्स 19 लाख कोटीपर्यंत ताकद वाढवणं कोणी केलं? याच LIC आणि याच बँकांनी. पुन्हा त्यांनी क्रोनिझम सिद्ध केला की सरकारच्या इशाऱ्यानुसार पुन्हा त्याची संपत्ती जी हिंडनबर्गमुळे एकदम खाली गेली होती ती 3 ते 4 महिन्याच्या मध्ये, तेव्हा माधवी बुच होत्या मदतीला, LIC, GIC बँका मदतीला होत्या, त्यातून त्यांनी त्यांची मार्केट कॅपिटलायझेशन जी कमी झाली होती पुनश्च मिळवली. हे क्रोनिझम आहे.
एलआयसी सारखी वित्तीय संस्था जी भारत सरकारच्या मालकीची आणि जी भारतातली सर्वात मोठी वित्तीय संस्था आहे, EPWO पण आहे, स्टेट बँक ऑफ इंडियासारखी बँक आहे, बँक ऑफ बडोदा आहे, बँक ऑफ इंडिया आहे, पंजाब नॅशनल बँक, या बँकिंग व्यवस्थेतल्या मोठ्या बँक आहेत. सर्वात मोठी एलआयसी आहे. अहो, तुम्ही तुमच्या जनतेने दिलेले तुमच्याकडचे पैसे तुम्ही कुणावरती उधळतायत? मी उधळताय शब्दप्रयोग का करतो? कारण का अदानीची जुनी कर्ज फेडण्याकरता तो ही कर्ज उभारणी करतो आणि जुनी कर्ज फेडतो एका ठिकाणी, दुसऱ्याकडून कर्ज उभा करतो. याकरता एलआयसीने पैसे टाकावेत अदानी करता. अदानीकडे या देशामधल्या त्याच्या सगळ्या 11 कंपन्यांमध्ये 14 नंतरच प्रचंड वाढ झालेली दिसते आणि तो आशियातला नंबर 2चा एक मोठा श्रीमंत मनुष्य असेल, पण त्याच्या मालकीची कमवलेली संपत्ती आहे का? का सरकारने आपल्या संस्था ज्या वापर त्यांना करू दिला, जल, जंगल, जमीन, सर्व natural resources, coal, oil, aviation काय वापरायला दिलं नाही अदानीला? आणि आता ते एलआयसी पण वापरायला मिळते. त्यामुळे एकूणच लाखो कोटीची कर्ज जी त्यांनी जगभर उभी केली आहेत आणि भारतीय बँकिंग व्यवस्थेतून पण केली आहेत, वित्तीय व्यवस्थेतून पण केलेली आहेत. होय, त्यांनी स्वस्त दराची कर्ज जी उपस्थित केली जगभरची ती फेडण्याकरता म्हणून सुद्धा अशा तऱ्हेचं 5,000 कोटीचं नॉन कन्व्हर्टेबल डिबेंचर जेव्हा विक्रीला येतं तेव्हा ती त्याला एका झटक्यात एलआयसी विकत घेऊन 5,000 कोटी देतं. त्याचा वापर काही ठिकाणची कर्ज फेडणं, काही ठिकाणी रिफायनान्स करणं, अशा तऱ्हेने प्रत्यक्षामध्ये ज्या कामासाठी डिबेंचर्स आहेत त्याच्यासाठी वापर होत नाहीये. हे या देशातल्या कुठल्याही नागरिकाला अशा तऱ्हेची सोय उपलब्ध आहे का? किंबहुना दुसऱ्या कुठल्याही उद्योगपतीला अशा तऱ्हेची सोय उपलब्ध आहे का? याचा उत्तर नाही. कारण क्रोनिझम, मोदी आणि अदानी यांचं जे संगनमत आहे त्यातून एलआयसी त्यांच्या मदतीला उभी राहते. आणि म्हणून भारतातल्या नागरिकांनी अक्षरशः 65 कोटी जनतेने या देशातल्या एलआयसी कडे पॉलिसी प्रीमियम उतरवलेले आहेत. आणि म्हणून प्रश्न निर्माण होतो, बँकांमधल्या ठेवी, राष्ट्रीयकृत बँकांमधल्या ठेवी विशेष करून, आणि एलआयसी मध्ये जनतेचा पैसा किंवा अनेक वित्तीय संस्था ज्या भारताच्या सरकारच्या हातात आहेत त्यांचा वित्तीय पैसा अशा तऱ्हेने मोठभर भांडवलदारांकडे जातो, तो मार्ग क्रोनी कॅपिटलिझमचा आहे आणि हे अत्यंत सरासर चुकीचं आहे. त्यामुळे गुंतवणूकदार म्हणून एलआयसीच्या मॅनेजमेंटने केलेली गोष्ट याच्यावरती पार्लमेंटमध्ये चर्चा होणं आवश्यकच आहे. अशा तऱ्हेचे इन्व्हेस्टमेंट मॉडेल्स बँकांमध्ये गेल्या काही वर्षामध्ये आम्ही बघतो, ह्या सगळ्यांवरती बोलायला लागेल, पण प्रत्येक ठिकाणी पुरावा लागतो. आणि एलआयसीचा हा ठळकपणे पुरावा मिळाला की त्यांनी एका झटक्यात 5,000 कोटी विकत घेतलेत आणि म्हणून त्यांची ही कृती, एलआयसीची कृती ही चुकीची आहे. घेणारा घेत जातो, तो त्याच्या कामासाठी वापरेल सुद्धा.
पण एलआयसीने अशा तऱ्हेची गुंतवणूक करणं हे गुंतवणूक शास्त्राच्या प्रमाणे योग्य आहे का? तर सरासर अयोग्य आहे. आणि मग जनतेच्या पैशाचा अशा तऱ्हेचा गैरवापर एलआयसी करते. Are they not accountable to the Parliament of India? Are they not accountable to their own policy holders? LIC काय लगेच तोट्यात जाणारी संस्था नाहीये. किंबहुना आज अनेक शहाणे सांगतील की एलआयसीचं बॅलन्स शीट किती प्रचंड नफा कमावणार आहेत, क्वार्टरली नफा त्यांचा कसा वाढलेला आहे. पण मग प्रश्न उपस्थित होतात, एलआयसीची आयडीबीआय मधली गुंतवणूक आणि त्या आयडीबीआय विक्रीला का काढली? एलआयसीची आयडीबीआय मधली गुंतवणूक फायदेशीर होती का नव्हती, याच्यावरती पार्लमेंटमध्ये चर्चा होऊ दे. एलआयसीच्या तमाम गुंतवणुकी, जसं बँकांमध्ये नॉन परफॉर्मिंग असेट म्हणजे थकीत कर्ज आणि बुडीत कर्ज, हा जो प्रकार मी 1993 सालापासून मांडतोय की बँकांमध्ये जनतेचा पैसा काही मोठभर भांडवलदार मोठ्या कंपन्या घेतात आणि परत करत नाहीत. शेतकऱ्यांना मात्र आत्महत्या करायला लागते, त्यांची कर्जफेड होत नाही म्हणून ते कर्ज माफीच्या योजना मागतायत, पण ते त्यांना दिली जात नाहीत. डॉक्टर मनमोहन सिंग आणि शरद पवार साहेबांनी 2008 मध्ये दिली, त्यानंतर कोणती अशी मेजर सूचना कर्जमाफीची झाली? पण मात्र मोठ्या भांडवलदारांची कर्जमाफी ही राईट ऑफच्या पद्धतीने बँकांमधून 2015 ते 2025 चालूच आहे, ती 16 लाख कोटीपेक्षा जास्त आहे. त्यामुळे बँकांच्या पैशाचा गैरवापर हा भारत सरकार नियंत्रित बॅलन्स शीट जे आहेत बँकांनी चुकीच्या पद्धतीने निर्माण केलेले, हा प्रश्न अजून पार्लमेंटमध्ये चर्चेला येत नाही, पण तो चर्चेला यावा म्हणून मी एलआयसीचं उदाहरण देऊन हे उदाहरण सांगतोय की जनतेच्या ठेवी बँकांमधल्या आणि एलआयसीच्या कडे असलेले प्रीमियम्स ही भारतातल्या जनतेची संपत्ती आहेत आणि ते आज या देशातलं सरकार आपल्या काही मोठभर भांडवलदारांसाठी सर्रास वापरते आहे, जणू ते त्यांचेच पैसे आहेत. नाही, हे त्यांचे पैसे नाही आहेत. कॉर्पोरेट गव्हर्नन्सच्या प्रश्नामध्ये भारत सरकार आणि एलआयसीचं कॉर्पोरेट गव्हर्नन्स चुकीचं आहे आणि त्यांनी गुंतवणुकीचे जे निर्णय घेतलेले आहेत हे अत्यंत चुकीचे आहेत. मी परत सांगतो, बँकांमधला नॉन परफॉर्मिंग असेट हा जो प्रश्न निदान रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाचे विलफुल डिफॉल्टर्स काय आहेत हे आम्ही जाहीर करत होतो पूर्वी, मल्ल्यांपासून ते मोदी म्हणजे कोणते चोक्सी आणि मोदीपर्यंत ही सगळी रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया किंवा भारत सरकारने दिलेली नाहीये, जनतेमध्ये चर्चेला आम्ही आणलेली आहेत. पण तशाच पद्धतीने एलआयसी मधला नॉन परफॉर्मिंग इन्व्हेस्टमेंट तो बँकांच्या एनपीए पेक्षा तो नक्कीच जास्त आहे, पण त्या ठिकाणी प्रश्न विचारणारा कोण नाही. आज एलआयसीच्या ह्या 5,000 कोटीच्या गुंतवणुकीमुळे एलआयसीच्या मॅनेजमेंटचा हा गुंतवणुकीचा निर्णय चर्चेला आलेला आहे की गुंतवणुकीच्या नियमामध्ये हे एलआयसीने केलेली गुंतवणूक अदानीच्या पॉवर कंपनीमध्ये नॉन कन्व्हर्टेबल डिबेंचर्स एका झटक्यात एकच विक्रेता आहे, एकच विक्रेता आणि एकच विकत घेणारा, अरे कसं असू शकते हे?
जनाची नाही, मनाची नाही, पण भारतीय वित्त संस्था अशा तऱ्हेने खड्ड्यात घालणाऱ्या गोष्टी आज हे चालू दिलं पाहिजे का नाही? सेबी काय करते आहे? जसं इन्सायडर ट्रेडिंग हा एक मोठा प्रश्न आहे, तसं एकाच व्यक्तीने 5,000 कोटी घेणं हाही प्रश्नार्थक नाहीये का? मग सेबी काय करते असा प्रश्न आहे. आणि म्हणून हा प्रश्न मी चर्चेकरता जनतेपुढे मांडतो आणि हा प्रश्न निश्चितपणे महत्वाच्या राजकीय पक्षांनी, होय काँग्रेस पक्षाने सुद्धा या प्रश्नावरती पार्लमेंटमध्ये वित्तमंत्र्यांना आणि LIC ला धारेवर धरलं पाहिजे, याकरता मी हा प्रश्न उपस्थित करतोय. LIC ने केलेली गुंतवणूक फायदेशीर का तोट्याची हा नंतरचा मुद्दा, पण गुंतवणुकीच्या नियमानुसार हे करणं योग्य आहे का अयोग्य आहे? हे सरासर अयोग्य आहे. हे जनतेच्या हिताकरता अशा तऱ्हेने करणं चुकीचं आहे. त्यामुळे EPW चा पैसा, स्टेट बँक ऑफ इंडियाचा पैसा, बँक ऑफ बडोदा किंवा बँक ऑफ महाराष्ट्र किंवा पंजाब नॅशनल बँक किंवा अन्य कुठल्याही राष्ट्रीयकृत मोठ्या बँकांचा पैसा अशा तऱ्हेने काही मूठभर भांडवलदारांवरती उधळणं, जनतेची संपत्तीची मालकी मोदींकडे नाहीये, पण ती मोदींकडून अदानींकडे अशा तऱ्हेने ट्रान्सफर होते कारण का सत्तेचा गैरवापर आहे. हा सत्तेचा गैरवापर थांबणं हे जनतेने आपल्याला रस्त्यावरच्या आंदोलनामधून उतरून दाखवावं, याकरता मी हा अत्यंत क्लिष्ट प्रश्न मी जनतेपुढे चर्चेकरता मांडतो. LIC ला प्रश्न विचारणं आवश्यक आहे. LICचं बॅलन्स शीट हे लोकाभिमुख असलं पाहिजे. आज त्या बॅलन्स शीटवरती प्रश्न विचारणं कोणी करत नाही, पण आता प्रश्नार्थक निश्चितपणे हल्ला करावाच लागेल, कारण या ठिकाणी आपल्याला दिसते एक नेक्सस, साठगाठ किंवा साटलोट दिसते. LIC अत्यंत चुकीचं वागते. मी इथेच थांबतो, आपण बोलत राहूया. धन्यवाद.